द्यायचा द्यायचं झालं का म्हणजे आजच्या दिवस होता पालकांनी त्याच्या शहरातली गौतराच्या शहरातली ते म्हणे व्हिडिओ पाहायचं तुमचे म्हणे.
झालं नाही काम त्याचा.
हो
येतं जे आम्ही झाडझूड केली होती. सूर्य उगवला मस्तपैकी आणि गावाकडची सकाळ अशा प्रकारे आहे. इकडे गोर गरिबाचे घर दार आहे. हो, इथे पाडूच नाही बापू. बघा आमच्या बकरीचे पाड मस्त. परवाच जनली आमची बकरी. हे अंगावर बकरी अंगावर लावते पाहत आहे.
ते तर मोबाईल उडवून टाकणार
धुवा का वा बापू
आणतो हरभरा मग उद्या बाजार येते.
आठवणी आणतो का?
हो
बघ मस्त आवडतं ना बाबू. हो. काय चाललं बा तुला सुमित का?
हे दार हो.
काय
हो किती आहे का मग पाहिली आता.
हो दोन्ही म्हणा ना.
हो जुनी वाली हो.
हो.
आता पुरली पाहिजे ना वर्षभर आहे.
किती आहे नवीन?
दहा बारा पाहिजे आहे जुनी वाली दार.
आपल्याला पाहिलाय का?
हो आता नवीन काही दार यावर्षी काही होत नाही. माझ्या दोन तीन पाहिल्या, तीन पाहिल्या होते का दहा
काय नवीन तुरीच नव्हते यावर्षी खास.
तर आता ते जेवढी आहे तेवढी आता
तेवढे ते बरं झालं. जुनी आपली राहील. किती पाहिल्या म्हणला?
आहे बारा पाहिल्या, बारा तेरा पाहिल्या.
बारा तेरा पाहिल्या आहे नाही.
हो
बुजूच लागा का बा?
हो पकडा लागते एक दिवस आता.
पकडून टाक ना का ते चांगली राहिली पाहिजे.
हो आता एक दिवस घरी राहील का?
हो जमते काम धाम नसले तर पकडून टाक मस्त पैकी.
हो
बरं आता का कथा बनवा स्वयंपाक
आता वरण आणलं तिकडं पालकचा वरण भात वरण भात आता जायचं आहे ना रानावली
भरून बांधलं का? हां हां हां. पालकचं पालक कुठली आणली बा?
आणली गौर शहरातली.
असं का?
हो
तू कामाला जाता
कामाला जाता मग द्यायचा द्यायचं झालं का म्हणजे आजच्या दिवस होता तर आता हरभरा सांगत जातो आपल्या मोहित करायच्या पालक आणली त्याच्या शहरातली गौरकराच्या शहरातली ते म्हणे तुमचे व्हिडिओ पाहायचं म्हणे.
झालं नाही काम त्याचा? हां असं का? हां कोणती म्हणे बाई?
हो ते गौर करायची सून व्हिडिओ पाहायचं तुमचे म्हणे.
हां हां
हो का म्हणलं.
असं का? हां हां. लय लोक पाहिजे आपल्या गावातले.
हो हो मी म्हणलं मग पाच जा म्हणलं.
तिचा भाऊही पाहिजे ना बाहेरातला. हां चांगली गोष्ट आहे मग.
हो.
आता भावांनो हे बघा, काल मस्तपैकी आम्ही साफसूफ केलं. आमचं मुख्य चॅनलवर व्हिडिओ काढला होता, टाकाचाच आहे तो व्हिडिओ. हे बघा काल सकाळपासून तर हे मस्त इथलं साफसूफ केलं, झाडू पाणी मारलं, इथलं साफसूफ इकडलं साफसूफ केलं, मस्तपैकी जबरदस्त बनवलं. ताटवे आणले बाजारातून, ताटवे सुद्धा लावले होते. ताटवे लावण्याचा काही व्हिडिओ नाही काढला कारण तो टाईम नाही भेटला त्यावेळी आम्हाला. पण येतं जे आम्ही झाडझूड केली होती आणि इतर कामंधामं झाले होते तो व्हिडिओ आम्ही काढला आहे. आमचं मुख्य चॅनल आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर तो व्हिडिओ येणार आहे. आवडत असेल तर जाऊन पाहू शकता. त्या चॅनलची लिंक व्हिडिओच्या खाली वर्णनामध्ये देतो.
आता कोट्यामध्ये ह्या बकऱ्याच्या गोठ्यामध्ये आतमध्ये खुटी गाळाचे आहे, ते आता काम आता आज करतो आता. आणि आता हे अशी सूर्य उगवला मस्तपैकी आणि गावाकडची सकाळ अशा प्रकारे आहे. हे बघा इकडं गोरगरिबाचे घरं दारं आहे. आणि आमच्या बकरी जनली बघा, हे दोन झाले पिल्ले या बकरीला आमच्या. हे बघा मस्त गोंडस पिल्ले आहे. अरे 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 हा कसे गोंडस पिल्ले आहे आमचे. कोण घ्या कोण घ्या. हे बघा लागले पियाले दूध. जा तू जा तू जा तू जा तू जा दूध प्यायला जा जा तू जा. अरे तिकडे जा प्याले जा, घेते पाड दूध मध्ये. बघा मस्तपैकी आता जनावर आपले होते, आता आपल्या जीवनाले होते आधार हे कसे पाटरं माटरं. अशा प्रकारे हे आमच्या घरापासचं दृश्य आहे. दूध देतो बाबू. हां
जास्त हाय नाही का नाही.
होतं का? त्या बकरीला हा का नाही? त्या बकरीला दोन पिल्ले ना ते ते नको दो हेच दो हो नाही. हिचे पाडूच नाही ना बापू.
नाही पण
हम्म हिचे पाडरे मेले, त्यामुळे आता दूध दो ते आता बापू राहिलेच नाही हिचे पाडरं. हे बघा हे आमचे गोंडस पाड पाडरं बघा, आमच्या बकरीचे पाडरं मस्त. परवाच जनली आमची बकरी हे. अरे पाडरू पाडरू इकडे इकडे इकडे. हा बघा कसे वाटते आमचे पाडरं, भेते भेते आपल्याला. बघा कसं लावते अंगावर बकरी, अंगावर लावते पाहता हे पाहता लावते पाहता, हात नाही लावत. <laughs> य य य य य य य कसे वाटते गोंडस पाडरं. कसे वाटते सांगा तुमचे गोंडस पाडरं. येते तू इथे अरे इकडे इकडे पे हे नाही पेत, हे नाही पेत, घेत नाही बाबा भाऊ पडाल तिकडे ते त्याला दूध नाही चालते, त्याला भूक नाही का त्याले.
येऊ नसन नसन.
हम्म ते लागले पहिले एकटाच. का चाललं बा तू?
कणिक घेत होता पोळ्या करासाठी.
हो
हा दूध जाऊन आणलं बापू ना एवढसा.
थोडंसंच निघलं दूध.
हो आता एवढस गरम गिरम द्यावं लागल,
हम्म जास्त निघलंच नाही. हम्म
पिऊन घेऊन लागल बापू. ते तर मोबारायचं उडवून टाकणार गौरी पेटव.
हम्म अरे हो आत्ता पाटा धसलं होतं ते तिकडून पाठवू धावत धुवा काचा वा बापू, धुवा काचा याने इस्तो केला आहे ना, याने केला वाटते इस्तो काहीतरी हन पेटवत.
हो सण केला असा.
करू दे मग आता स्वयंपाक मस्तपैकी का.
तर गोबरी पेटवून ठेवून दे नेऊन.
हम्म
बार माझ्या उठून जाते.
हम्म त्याचं असेल ना मध असेल ना, मध पाहिला का नसेल तर मध त्याचा बनवलं का तू ना वरण?
काय काय हो असं. हो
हा बघा भावांनो, वरण फोडणी दिलं सुमित्रानं, जबरदस्त बनलं वरण आज तुमचं. हिसाब आहे ना?
शिजातच आहे.
हम्म.
पान टाकतो.
आपलं कळ आला का मस्तपैकी, खातच आहे आता. पोळ्या मोळ्या बनवता वाटते.
हो पोळ्या बनवायच्या आहे.
हम्म. तुला आज कोणतं काम आहे बघ
जायचं आहे ना हरभरा सांगायला
माझ्या?
माहीत करायचे आपल्या.
हो आणजो थोडंसं खाली हुरा भाजाले.
हो आणतो. हो
हो बरं वाटते खाली हुरा.
आणतो हरभरा मग.
हो ना मग बरं वाटते खाल्लं तर थोडंसं.
ते हो बारा महिन्याचं पीक राहते ना, थोडंसं खाल्लं तर बरं वाटते.
हो हम्म.
हरभरा
आणतो मस्तपैकी संध्याकाळी भाजून घेऊ हुरा.
उदा भाजायला होते छान येते.
हम्म. हो ना. भावा बहिणींनो, आता आता हे बघा पालकचं वरण झालं. या पोळ्या आता तुम्ही तिकडे स्वयंपाक करताय. आता मी करतो जेवण आता मस्तपैकी. कामं धामं लई आहे आता. तुम्ही तरी जाता वाटते कुठं तरी, मुली मुली लई काम आहे तसे जेवतो आता. मस्त म्हणलं हा, मस्त म्हणलं.
हं?
हम्म.
जायचं आहे ना हरभरा सांगवाले.
हम्म. आठवणी आणतो का?
हो
हो मस्त आवडतं ना बाबू? हो. हम्म. बाबू मस्त आवडते हरभरा घाटे.
आणतो.
हम्म. थोडंसं मस्त हुरा भाजाचा असे होते.